पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
तालुक्यातील व देवणी तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्याची ही बैठक बोलवण्यात आलेली. या बैठकीला उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी, खरं तर त्यांचं माझं कौटुंबिक नातं आहे आणि ज्यांची शिवसेनेत तिसरी पिढी काम करते ते माझे मित्र विनोदांना आर्य, या बैठकीला उपस्थित असलेले युवा सेनेचे जिल्हा प्रमुख युवराज वंजारे, या बैठकीला उपस्थित असलेले वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख रोहित जाधव, मागासवर्गीय सेनेचे उपजिल्हा प्रमुख मुन्नाभाई कांबळे, या तालुक्याचे कणखर तालुका प्रमुख, जसा देखना आहे, रुबाबदार आहे, तसाच वजनदार सुद्धा आहे विकासराव, देवणी तालुक्याचे तालुका प्रमुख ज्यांच्यावर परवाच तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे ते माझे मित्र धनराज बिराजदार, या बैठकीला उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या शहराचे शहर प्रमुख माझे मित्र विनोद भाऊ, याचबरोबर युवा सेनेचा तालुका प्रमुख आहेत माझी भावकी आहे माने, आपण सर्वजण ज्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून, कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पाठीशी घेऊन 80% समाजसेवा 20% राजकारणाचा भाग गृहीत धरून शिवसेनेत ज्यांनी आता प्रवेश केला त्या सर्वांचं शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्यानं मनस्वी प्रवेश देतो आणि त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करतो की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत सामील केलं. ज्यांच्यावर नवीन जबाबदारी आता देण्यात आलेली आहे, काही पदाधिकाऱ्याच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, तालुका संघटक, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख असतील, वाहतूक सेनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांच्या ज्यांच्या नेमणुका झाल्या त्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजचे विषय बैठकीसाठी असलेले विनोदांना आर्य यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे, मी रिपीट करणार नाही, परंतु या राज्याचं नेतृत्व करत असताना शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही स्तुत्य निर्णय घेतलेत आतापर्यंत, हे सगळे निर्णय सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले निर्णय. काय निर्णय आहेत? बहीण माझी लाडकी. आता बहीण माझी लाडकी या योजनेवर विरोधक तुटून पडले. काय योजना आहे, 1500 रुपयाने काय होणार आहे, काय चालणार आहे का? परंतु त्या 1500 रुपयाची किंमत ग्रामीण भागातल्या मोलमजुरी करणाऱ्या महिलेला विचारा, 1500 रुपयाची किंमत काय असते, ह्याला एसीत बसून काय किंमत कळणार आहे?
आणि 1500 रुपये घेत असताना त्या बहिणीला हे वाटणार आहे की माझ्या भावानं दिलेली ही भेट आहे. हे कौटुंबिक नातं निर्माण करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेला नाही, तर बजेटमध्ये 45,000 कोटीची तरतूद करून बहीण माझी लाडकी योजना अंमलात आणणारा देशातला पहिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशातला पहिला. विरोधक म्हटले पैसाच नाही, कुठून देणार? अरे द्यायची जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे. मुख्यमंत्र्यांनी नियोजन केलंय म्हणून मुख्यमंत्री एवढ्यावर थांबले नाहीत, अडखळले नाहीत. ते म्हणले बहिणीचे केले, भावाचं काय? मुख्यमंत्र्यांनी म्हणले घ्या लाडक्या भावाचं सुद्धा. जे 12वी पास आहेत, ITI उत्तीर्ण झालेत, ग्रॅज्युएशन झालेत, अशांना 10,000 रुपयाचं स्टायफंड देण्याची योजना मुख्यमंत्र्यांनी भावासाठी सुद्धा आणली. बहिणीचं झालं, भावाचं झालं, पुन्हा म्हणले शेतकऱ्याचं काय? मुख्यमंत्र्यांनी पुन्हा सांगितलं ह्या शेतकऱ्याचं मी देणं लागतोय, मी स्वतः शेतकरी, आठवड्यातून जाऊन एकदा मी शेतीत काम करतोय, शेतकऱ्याचं मला कळतंय, तुम्हाला कळत नाही. विरोधकाला ठणकावून सांगितलं आणि शेतकऱ्याचं 7.5 HP पर्यंत मागचं पुढचं सगळं लाईट बिल माफ करून टाकलं. पुन्हा आता आपल्याला शेतकऱ्याला लाईट बिल भरायची गरज नाही, 7.5 HP पर्यंत मोफत सगळं आपल्याला मिळणार आहे. आणि बहुतेक शेतकऱ्याचे पंप हे 7.5च्या खालीच आहेत, 10.5 20चे असतील ते उद्योगाचे. आणि मग शेतकऱ्यासाठी मोफत वीज देण्याचं धोरण मुख्यमंत्र्यांनी अंमलात आणलंय, त्याच्यासाठी सुद्धा बजेटची तरतूद केली आहे. आता खरं तर विरोधकाकडे कुठलाच डाव नाहीये, भांडवल नाहीये. जे लोक लाडक्या बहिणीला विरोध करत होते, विधानसभेत विरोधी पक्ष विधान परिषदेत आमदारांनी विरोध केला आणि शनिवारी रविवारी मतदारसंघात आल्याबरोबर फॉर्म हातात घेऊन पळाले, आमच्या बहिणीचं करा. मग योजना जर चांगली नाही, तुम्ही तिथं विरोध करताय तर मी इथं का पळताय? म्हणून हे दुटप्पी असणार विरोधी पक्षातलं लोक आहे, ह्या लोकांकडे कसल्याही प्रकारच्या ह्या भूलथापेला बळी पडू नका. हे काय सांगितले, ह्या सगळ्या योजना फक्त निवडणुकीसाठी, निवडणुकीच्या नंतर बंद पडणार आहेत. निवडणुकीच्या नंतर बंद पडणारी योजना नाहीच, कारण हा शब्द दिलाय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला शब्द आहे. ज्या शब्दाला वजन आहे, ज्या शब्दाला किंमत आहे आणि ज्यांच्या शब्दावर केंद्र सरकार झुकतंय, त्या एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेली योजना आहे. ही बंद पडण्यासाठी नाही, लोकांना भुलवण्यासाठी नाही, सर्वसामान्याचं मी देणं लागतं या भावनेतून घेतलेला हा निर्णय. निश्चित स्वरूपानं पुढची निवडणूक सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून लढली जाणार आहे आणि पुढचे 5 वर्ष सुद्धा एकनाथ शिंदे साहेबच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत.
म्हणून योजना बंद पडणार नाहीत. याही पेक्षा पुढच्या चांगल्या चांगल्या योजना आपल्याकडे माननीय मुख्यमंत्री देणार आहेत. आताच युवराजनं सांगितलं KG to PG म्हणजे बालवाडीपासून पदव्युत्तर शिक्षण जे काही असेल मुलीला मोफत केलं, 1 रुपये तुम्हाला फीस भरायची गरज नाही. मग ते शासकीय असो, निमशासकीय असो किंवा खाजगी असो, हे चांगल्या चांगल्या योजना सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेल्या योजना तुम्हा आम्हाला सगळ्याला मिळून सर्वसामान्याच्या दारापर्यंत त्या योजना नेण्याची जबाबदारी माझ्यासहित आपल्या सर्वांची आहे. मी माझ्या तालुका प्रमुखाला दोघालाही सांगतोय की तुम्हाला जशी आता मी बैठक घेतली.